पुणे शहराचं विद्रुपीकरण करणाऱ्या अनधिकृत फ्लेक्सवरती सध्या पुणे महानगरपालिकेने चांगलीच कठोर कारवाई केली आहे. पुणे महानगरपालिकेने दोन तीन दिवसापूर्वी असे आदेश दिले होते की जे अनधिकृत फ्लेक्सेस आहेत, जे अनधिकृत जे होर्डिंग्स आहेत, मग ते लाईट बोर्डला लागले असू दे किंवा एखाद्या चौकात असू दे किंवा जे ग्रेड सेपरेटर आहेत त्याच्या अवतीभोवती का असणे किंवा त्या परिसरामध्ये जरी अनधिकृत जे फ्लेक्सेस आणि होर्डिंग असतील ते लवकरात लवकर हटवावेत असे पुणे महानगरपालिकेने आजूबाजूच्या आसपासच्या क्षेत्रीय कार्यालयांना आदेश दिले होते आणि त्या आदेशाची अंमलबजावणी सध्या पुणे महानगरपालिकेकडनं सुरू आहे. आत्ता आपण जिथे उभे आहोत इथं बघू शकतो आपण की इथला जो फ्लेक्स होता, काही दिवसांपूर्वी इथे मोठा फ्लेक्स लावला होता, परंतु आता या ठिकाणी ह्या फ्लेक्सचा फक्त सांगाडाच उरलेला आहे. आणि पुणे महानगरपालिकेने दिलेल्या आदेशानुसार की लवकरात लवकर हे फ्लेक्स काढण्यात यावे, फक्त काढण्यात नव्हे तर काढून त्यांना तोडून टाकण्यात यावे असे देखील पुणे महानगरपालिकेने आदेश क्षेत्रीय कार्यालयाला दिले होते. आणि आता आपण मागे बघू शकतो की इकडचा फ्लेक्स काढला गेलेला आहे, परंतु याच ठिकाणी त्याच्या समोर जो एक फ्लेक्स आहे तो फ्लेक्स अजून तसाचा तसाच आहे. म्हणजे काही ठिकाणावरचे फ्लेक्स काढण्यात आलेले आहेत आणि काही ठिकाणावरचे फ्लेक्सेस हे अजून आहेत तसेच आहेत. तर लवकरात लवकर हे फ्लेक्सेस जे आहेत ते कधी निघतील असे पुणेकरांचा देखील प्रश्न आहे, कारण की पुण्याच्या सौंदर्यीकरणाला जे आहे जो धोका आहे तो या फ्लेक्सेसमुळे लागतोय असं देखील स्थानिक नागरिकांचा आणि सोशल ॲक्टिव्हिस्ट लोकांची देखील मागणी आहे. कम ह्या सर्व फ्लेक्सबाजीबद्दल किंवा हे जे अनधिकृत पोस्टरबाजी आहे यावर तुम्हाला देखील काय वाटतं आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून कळवायला विसरू नका आणि पाहत राहा NewsDotz. मी अंशु काशीद.